मंडळी, आपण सगळेच OTTवर जबराट वेब सिरीज पाहत चिल करत असतो. अशा ढिगाणं सिरीज आहेत, पण सगळ्यांची आवड निवड वेगळी असते. त्यामुळं जो तो आपल्या आवडीचा कंटेंट पाहण्यात बिझी असतो. पण भावांनो, स्ट्रेंजर थिंग नाव ऐकलंय का? नक्कीच ऐकलं असणार. आणि त्यातल्या त्यात जेनझी लोकांचा तर हा काळजाचा विषय, जिकडं तिकडं नुसता स्ट्रेंजर थिंगचाच धुराळा. आता आमच्या इकडच्या मंग्याने राहुल्याचा एक किस्सा आहे बरं का. एकदा काय झालं, मी आमच्या घराच्या ओट्यावर निवांत बसलो होतो. तिकडून मंग्या आणि राहुल्या चालत येत होतं. तेव्हा मी ऐकलं मंग्या राहुल्याला विचारत होता, राहुल्या बाबा स्ट्रेंजर थिंग पाहिली का? राहुल्या बाबा हसतो आणि म्हणतो, नाही रे, तू कुठून एवढी इंग्लिश नावं शिकला का? मंग्या राहुल्याला म्हणतो, बाई स्ट्रेंजर थिंगच्या बाबतीत हसायचं नाही बरं का, तू आपल्या म्हणून एवढी बार ऐकून घेतोय, पुढल्या टायमाला जर हसला ना एका चापटीत खाली पाडीन आणि दुसरी लागू बी देणार नाही. या दोघांचं हे बोलणं मी गप गुमान ऐकलं. मनातल्या मनात म्हटलं, चायला बरं झालं मी सगळे सीझन पाहिलेत आणि नुकताच रिलीज झालेला 5वा सीझनचा पहिला पार्ट बी आजच पाहिलाय, नाहीतर ह्यो मंग्या माझ्यावर बी तापला असता. बरं आता ते सगळं जाऊ द्या, या स्ट्रेंजर थिंगचा मॅटर तरी काय? भारतामध्ये तर एका महिलेनं सिरीजमधल्या स्टीव्ह या कॅरेक्टरला काही होऊ नये म्हणून त्याची थेट पूजा केली आणि आता 5वा सीझन आलाय तर त्यासाठी इंडियन फॅन्समध्ये कशी उत्सुकता आहे, स्ट्रेंजर थिंग्स आणि थिएटर रिलीजचा नक्की विषय काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, स्ट्रेंजर थिंग ही वेब सिरीज तेव्हा भरपूर गाजली होती. याचे 4 सीझन काढण्यात आले होते आणि चारही सीझन भरपूर ट्रेंडिंगला होते. या सिरीजचा पहिला सीझन आला होता 2016ला, त्यानंतरचे पुढचे 3 आले 2017, 2019 आणि 2022ला. पण आता तुम्ही म्हणाल स्ट्रेंजर थिंगचं एवढं वार का बरं सुटलंय? तर मंडळी सांगतो, त्याचं झालं असं की या सिरीजचा चौथा सीझन आला होता 2022ला. त्यानंतर काही काळापूर्वी सिरीजचा टीजर रिलीज झाला तेव्हापासूनच फॅन्सची उत्सुकता टोकाला पोहोचलेली होती. अख्ख्या 3 वर्षांच्या गॅपनंतर 27 नोव्हेंबर 2025 म्हणजेच काल याचा 5वा सीझन रिलीज झालाय. पण बाई एवढंच नाही बरं का, अभी अभी तो सीझन की सुरुवात है, क्लायमॅक्स अभी बाकी है. मंडळी, हा 5वा सीझन 3 पार्टमध्ये डिवाइड केलाय. पहिला पार्ट 4 एपिसोडचा, दुसरा पार्ट 3 एपिसोडचा आणि शेवटचा पार्ट फिनालेचा, तो म्हणजे 1 एपिसोड. यातला पहिला पार्ट काल आलाय, दुसरा पार्ट येणार आहे येत्या 25 डिसेंबरला आणि फिनाले असणार आहे 31 डिसेंबरचा. आणि फिनालेची कमाल ही आहे की तो थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. आता थोडक्यात जाणून घेऊयात या आधीच्या 4 सीझनमध्ये नेमकं घडलंय तरी काय. सीझन 1 मध्ये हॉकिन्समध्ये will buyers नावाचा पोरगा गायब होतो. त्याचे मित्र कंपनी त्याला शोधायला निघतात. त्यांना वाटेत 11 नावाची एक मजेशीर मुलगी भेटते. तिच्याकडं एकदम भारी पॉवर असतात. मग हे सगळे मिळून अपसाईड डाऊन नावाच्या एका खतरनाक जगातून विलला परत आणतात. त्यानंतर सीझन 2 मध्ये असं होतं की आत्ताच एक लफडा संपलाय असं म्हणतोय तोपर्यंत माइंड फ्लेअर नावाचा नवा लफडा उभा राहतो. विलच्या अंगातच त्याचा असर दिसायला लागतो. त्याला अपसाईड डाऊनचे विचित्र स्वप्न, आवाज हे सगळं त्रास द्यायला लागतं. मग सीझन 3 मध्ये हॉकिन्समध्ये सगळ्यांचा एन्जॉय सुरू असतो. त्याच काळात काही लोक माइंड फ्लेअरला वापरून अजून एक मोठा धोका तयार करतात. यावेळी जॉयस आणि हॉपर ही दोघं पुन्हा मुलांसोबत धडपड करून शहर वाचवायला लागतात. त्यानंतर सीझन 4 मध्ये 11ची शक्तीच हरवते आणि सुरू होते एक धमाकेदार जर्नी. एकूण 4ही सीझन्समध्ये ही मुलं मिळून हॉकिन्सवर येणारे धोके थांबवत राहतात आणि शहर वाचवण्याची धडपड करत राहतात. आता थोडक्यात जाणून घेऊयात या सिरीजमधल्या जबराट कॅरेक्टर्स आणि त्यांची जबराट माहिती.
ही सिरीज म्हटलं की सगळ्यांच्या आवडीचं पहिलं कॅरेक्टर येतं इलेव्हन. इलेव्हन हे स्ट्रेंजर थिंग्समधील एक कमालीचं पात्र आहे, जिच्याकडं एक विशेष पॉवर आहे. ती सिरीजची मेन हिरोईन आहे. तिची भूमिका केली आहे मिली बॉबी ब्राऊन हिनं. तिच्याकडं सायकोकायनेटिक म्हणजेच मनाने वस्तू हलवणं आणि टेलिपॅथिक म्हणजेच मनानं संवाद साधणं या खास पॉवर आहेत. ती हॉकिन्स नॅशनल लॅबोरेटरीमधून पळून जाते. तिथून सुटल्यानंतर ती माईक, डस्टिन्स आणि लुकसला भेटते आणि त्यांच्या ग्रुपचा भाग बनते. त्यानंतर बोलूया माईक भाऊबद्दल, म्हणजेच आपला माईक व्हीलर. माईक भाऊ हा ग्रुपचा डायरेक्टर लीडर असतो. माईक भाऊची भूमिका फिन वुल्फहार्डनं केली आहे. तो इलेव्हन ताईंचा जवळचा मित्र आणि नंतर डायरेक्ट लवर बनतो. त्याबरोबरच तो डस्टिन, will आणि लुकसचा तो खूपच विश्वासू मित्र सुद्धा दाखवलाय. त्यानंतर येतो आपला डस्टिन हेंडरसन भाऊ. डस्टिन भाऊ ग्रुपमधील सर्वात गोड, विनोदी आणि गोलीगत हुशार पोरगा असते. त्याची भूमिका गेटन मेटाराझोने केली. त्याला सायन्स आणि टेक्नॉलॉजीची खूप आवड असते आणि तो ग्रुपचा प्रॉब्लेम सॉल्व्हर आहे. लुकस सिंक्लेअर सुद्धा कमी नाही बरं का. लुकस हा माईक, डस्टिन आणि विलचा खास मित्र असतो. तो हॉकिन्समध्येच लहानाचा मोठा झालेला असतो. त्याची भूमिका कालेब मॅक्लॉफ्लिननं केली आहे. आता बघूया will buyers. Will हा कथेतला लय भन्नाट पोरगा आहे. पहिल्या सीझनमध्ये तो हरवतो आणि त्याच्याच गायब होण्यामुळं अपसाईड डाऊनचं कोडं उलगडायला लागतं. त्याची भूमिका नोवा श्रॅपने केली आहे. आता जॉयस बायर्स ही विलची आई, ही खूप धाडसी, भाऊक आणि लढाऊ स्वभावाची असते. पहिल्या सीझनमध्ये ती फक्त आईच्या नात्यानं नाही तर धडाडीनं खरं शोधण्यात व्यस्त असते. अपसाईड डाऊन बद्दल विश्वास ठेवून सर्वात आधी योग्य मार्ग दाखवते. तिची भूमिका विनोना रायडरने केली. आता जेम्स हॉपर ज्युनियर हा शहराचा पोलीस प्रमुख आहे. तो व्हिएतनाम युद्धातील एक माजी सैनिक सुद्धा असतो. आता हे झालं काही भन्नाट कॅरेक्टरबद्दलचं. हा तर फक्त इंट्रो आहे भाई. या सिरीजमध्ये एक से एक बडकर एक कॅरेक्टर आहेत. आता सगळंच सांगणं शक्य नाहीये, पण मंडळी एकच सांगतो, भन्नाट आहे सगळं. आता हे त्या मंडळींसाठी ज्यांनी stranger things अजून पाहिली नाहीये. अरे काय भावांनो, stranger things नाही पाहिली होय? अजूनही वेळ गेली नाहीये, बघून टाका झटपट पटापट. म्हणजे स्ट्रेंजर थिंग्सचा पाचवा सीझन बघण्या अगोदर काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. टेन्शन घेऊ नका फॅन्स लोकांनी, गडबडण्याचं कारण नाही, स्पॉइलर न देता सांगणार आहे. या सिरीजमध्ये the upside down जग दाखवण्यात आलेलं आहे. हे एक उलटं जग आहे. क्रिएटर्स डफर ब्रदर्सनं हे उलटं जग बनवण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे. The upside down जग आपल्या सुरू असलेल्या जगासारखंच पॅरलल जग आहे. या जगात वेगळा टाइम चालतो. या जगात माणसं नाही तर मॉन्स्टर्सचं राज्य चालतं. प्रत्येक सीझनमध्ये या जगातील खतरनाक स्टोरी दाखवलेली आहे. स्ट्रेंजर थिंग्सचा चौथा सीझन तर नेटफ्लिक्सवरचा आतापर्यंतचा सर्वात धमाकेदार सीझन ठरलाय. हा सीझन हिंदी, इंग्लिश, तमिळ, तेलुगू या भाषेत उपलब्ध आहे. 781.4 मिलियन व्ह्यूज असलेली पहिली वेब सिरीज आहे. या वेब सिरीजनं अनेक रेकॉर्ड्स ब्रेक केलेले आहेत. गेले 4 सीझन एवढे जबराट होते तर विचार करा आता शेवटचा सीझन किती राडा घालणार असेल. आता मी तुम्हाला पहिल्या पार्टमध्ये काय धडाकेबाज घडलंय सांगितलं असतं, पण भावांनो स्पॉइलर देण्यात काय मजा नाही. म्हणूनच लागलीच जा आणि पाहून टाका स्ट्रेंजर थिंग्सचा पाचव्या सीझनचा पहिला पार्ट. कसं झटपट पटापट. पण त्याआधी तुम्हाला या सिरीजबद्दल काय वाटतंय हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच या वेब सिरीजमधला तुमचं फेवरेट कॅरेक्टर कोण हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.